CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतीय लोककला अभिजात संस्कृतीचा जागर, वि ग सातपुते महाकवी कालिदास प्रतिष्ठान पुणे या संस्थेतर्फे दरवर्षाप्रमाणे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवार रोजी वसंत पंचमीनिमित्त सरस्वती पूजनाचा व लोकसंस्कृतीच्या स्मृती जागवण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी आपल्या स्मरणातील एखादे लोकगीत, भोंडला, हदगा, पिंगळा, वासुदेव, जात्यावरची ओवी, भारूड, उखाणा, अभंग, आरती, बडबडगीत, खेळगीत, पोवाडा व लोकगीतांच्या लयीत रचलेल्या कविता सर्व मान्यवर कवी कवयित्री यांनी आपल्या सादरीकरणातून अत्यंत उत्साहात सादर करून यावर्षीच्या व वसंतोत्सवाचे औचित्य साधून सरस्वतीचा पूजन सोहळा स्काउट ग्राउंड पुणे येथे पार पडला. लोकगीते हा भारतीय साहित्यातील प्राचीन कला संस्कृतीचा समृद्ध आणि श्रीमंत ठेवा आहे, असे उद्गार ज्येष्ठ साहित्यिक भावकवी वि ग सातपुते यांनी काढले. या प्रसंगी संस्थेचे कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि कार्याध्यक्ष काकासो चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक महेंद्र ठाकूरदास यांनी लोककला, लोकसंस्कृती आणि त्याची आज असणारी सामाजिक गरज आणि त्यातून होणारे संस्कार याबाबत विवेचन केले. याप्रसंगी उपाध्यक्ष ॲडव्होकेट संध्या गोडे, रुचा कर्वे, मकरंद घाणेकर, सौ राधिका दाते, यशवंत देव, सुरेश शेठ, डॉक्टर लक्ष्मण शिवणेकर, किरण जोशी, पुष्पा कुलकर्णी, अंजली महाजन, मीना सातपुते, ज्योती सरदेसाई, मनीषा आवेकर, राजश्री सोले, अश्विनी पिंगळे, शांतीलाल ननवरे, प्रतिभा पवार, अश- अशोक भांबुरे, सुनीता टिल्लू, शुभदा उदगावकर, सतीश शिंगवेकर, तेजल चव्हाण, अपर्णा आंबेडकर, डॉक्टर कन्नूलाल विटोरे, श्री संभाजी नंदकिशोर गावडे, शोभा देशपांडे, जयश्री क्षोत्रिय, अनिल कुलकर्णी, प्रभावती कुलकर्णी, डॉक्टर दाक्षायणी पंडित, ॲडव्होकेट प्रार्थना सदावर्ते, ॲडव्होकेट उमाकांत अदमाने यांनी आपल्या रचना सादर केल्या. कवयित्री रुचा या कार्यक्रमाचे अध्यक्ष सूत्रसंचालन त्यांनी केले, तर सौ राधिका दाते यांनी आभार प्रदर्शन करून या कार्यक्रमाची सांगता झाली.